आज मी बनवलेली आहे चिकनची झणझणीत अशी चिकनची भाजी. अगदी सोप्या पद्धतीने आहे, तर तुम्ही ही रेसिपी न स्किप करता पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा आणि subscribe केलं नसेल तर subscribe करा.
आज आपण बनवूया चिकनची भाजी. 300 ग्रॅम एवढं एक माणसाच्या एक किंवा दोन माणसाच्या हिशोबाने हे चिकन आहे. तर मी हे चिकन स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे आणि आता ह्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेट करण्यासाठी थोडासा अर्धा चमचा एवढा लाल तिखट घरगुती मसाला घेतलेला आहे मी. थोडीशी चिमूटभर हळद, थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी खात नाही त्यामुळे मी काय हात लावत नाही, मी असंच मिक्स करून घेते चमच्याने. अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आहे आणि एक 15-20 मिनटं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तुम्हाला दही लावायचं असेल तर तुम्ही थोडंसं एक चमचा यामध्ये दही पण घालू शकता. मी लिंबू वापरणार आहे, ते तुम्ही पुढे पाहालच. वाटणासाठी मी काय काय घेतले ते पाहूया. सुकं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे एक लहान वाटीमधला मी अर्धा वाटी काढून घेतलेली आहे. एक चमचा धणे, अख्खे धणे, दालचिनी घेतलेली आहे थोडीशी, 2 लवंग, काळी मिरी 8-10 दाणे, 2 हिरवी वेलची, सुकी मिरची 2, कांदा अर्धा घेतलेला आहे असा उभा चिरून, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 5-6 आणि खसखस पाव चमचा एवढी. एवढं हे वाटण्यासाठी साहित्य लागणार आहे. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे थोडंसं, त्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. पाणी न घालता आपल्याला हे वाटायचं आहे. खडे मसाले फक्त मी दालचिनीची 2 काडी, एक तेजपानच घेतलेलं आहे, कारण माझ्या घरगुती मसाल्यामध्ये सुद्धा सगळे गरम मसाले आहेत, त्यामुळे मी जास्त गरम मसाले नाही आणि वाटणामध्ये पण मी गरम मसाले घालून घेतलेले आहेत. आणि कढीपत्त्याची पानं घेतलेले 5-6, ऑप्शनल आहेत, आवडत असतील तर घाला, नाही तर काही नाही. अर्धा कांदा मी फोडणीसाठी बारीक चिरून घेतलेला आहे. बटाटा घेतलेले आहेत. आम्ही चिकन मटनच्या भाजीमध्ये आम्ही एक बटाटा असा घालतो थोडासा, तर म्हणतात की बटाटा खायला चांगला लागतो, मी तर खात नाही त्यामुळे मला काय कळत नाही. तर एक हा बटाटा अशा पद्धतीने फोडी करून घेतले. एक लिंबू घेतले, त्यातला अर्धा लिंबूचा मी रस काढून घेणार आहे.
छोटा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आता सर्वप्रथम आपण वाटण बनवून घेऊया. वाटणासाठी मसाला आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण खोबरं तळून घेऊया. तेल गरम, थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे आणि हे खोबरं थोडंसं मी असं कापून घेतलं बारीक असं आणि ते तळून घ्यायचंय. खोबरं लालसर झालं की त्यामध्ये लसूण घालून घ्यायचा, कांदा पण घालून घ्यायचा. आता यामध्ये गरम मसाले म्हणजे खडे मसाले, धणे, काळी मिरी वगैरे सगळं घालून घ्यायचं.
खसखस शेवटी घालायची सगळे. आणि हे आता आपलं वाटण गार करून घ्यायचं. पातेलं ठेवलंय, त्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. एक 2 पळ्या एवढं मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये तेजपान आणि कढीपत्ता घालून घ्यायचे आणि 1-2 दालचिनीच्या काड्या, कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्यावर थोडीशी एक पाव चमचा एवढी आलं लसणाची पेस्ट, टोटल 1 चमचा आलं लसणाची पेस्ट लागणार आहे ह्याला. चिकन मॅरिनेट करताना पण मीठ घातलेलं आहे म्हणून थोडंसं मीठ जपून घालायचंय. आता ह्यामध्ये घालायचंय गरम मसाला, लाल तिखट, गरजेनुसार घाला तुमच्या. माझा हा घरगुती मसाला आहे, ह्याच्यात सगळे गरम मसाले आहेत. मसाला करपू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी घालून घेऊया. आता यावर आपल्याला चिकन घालून घ्यायचंय आणि जो आपण मसाला बनवलेला आहे वाटण ते मी शेवटी घालते, कारण ते आपण तळून घेतलेलं आहे. चिकन पण व्यवस्थित परतून घ्यायचंय. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. बटाटाही चिकनच्या सोबतच घालायचंय, कारण चिकन शिजायला वेळ लागत नाही आणि बटाटाही पटकन शिजून जातो. बघा चिकन असं थोडंसं शिजलेलं आहे आणि म्हणजे परतून घेतलेलं आहे. आणि आता ह्यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचंय आणि बटाटा वगैरे व्यवस्थित शिजवून घ्यायचंय. बघा थोडंसं पाणी घालून असं मिक्स करून घ्यायचंय आणि यावर आता झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचंय आपल्याला. आता बघूया, बघा मस्त असं चिकन शिजलेलं आहे, सुटं झालं म्हणजे, आणि बटाटा पण शिजलेला आहे बघा, फुटला जातो. आणि आता आपण वाटण घालून घेऊया.
आता वाटण घालून घेऊया. आणि वाटण बघा मी ठेचून घेतलेलं आहे, खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे, एकदम बारीकही नाही केलं, थोडं जाडसर ठेवलेलं आहे. आणि बघा असा वाटणाचा असा मस्त असा गोळा करून घेतलेला आहे. आता हे वाटण घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. आता लिंबू घालूया आणि लिंबाऐवजी तुम्ही टोमॅटोही घालू शकता. टोमॅटो आपण जेव्हा भाजी कांदा घालतो, कांदावर टोमॅटो पण घालू शकता जर तुम्हाला लिंबू घालायचं नसेल तर.
बघा, लिंबू पण पिळून घेतलं आणि त्यामध्ये पाणी पण घालून घेतला. तुम्हाला तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी घालू शकता, रस्सा हवा असेल तेवढं तितका. आता ह्यावर झाकण ठेवून ह्याला मस्त उकळी काढून घ्यायची आहे. बघा, चिकनची ग्रेव्ही, चिकन मसाला, चिकनची भाजी ही आपली तयार झालेली आहे. मस्त अशी रस्सा पण छान झालेला आहे, रंगही सुरेख आलेला आहे. आणि ही भाजी तुम्ही पुरीबरोबर, चपातीबरोबर, तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत तुम्ही खाऊ शकता. मस्त अशी ही रस्सा भाजी आपली चिकनची तयार झालेली आहे. बघा मंडळी, चिकनची भाजी तयार झालेली आहे. कशी झाली ती तुम्ही बनवा आणि मग मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.